राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा एक व्हिडिओ नेहमी म्हणत आलो आहे. या व्हिडिओचं नाव असतं हे आलेच पाहिजे. आता भाग पाचवा, हे आपल्याला आलेच पाहिजे. हा पाच भागामध्ये आपण हे करणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायचं की शून्याचा उपयोग कसा करायचा आहे, याच्या आधी एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तर ज्याला कोणाला व्हिडिओ तो बघायचा असेल त्यांनी बबलू गाडवे, BABLU Bablu Gadve GADAWE या यूट्यूब चॅनलवर जायचं आणि शून्याचा उपयोग कसा करतात ते बघायचा. आता पुन्हा आपल्याकडे शून्याचा उपयोग करण्यासाठी हा दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. तर हा भाग 5. आता बरेचसे पोरं इथं कन्फ्यूज होतात. मागच्या भाग 4मध्ये आपण यामध्ये छेद जर सारखे असले तर त्याची बेरीज कशी करायची हे शिकलो होतो. म्हणून तो भाग 5 4 पाहणे फार गरजेचं आहे. म्हणून तुम्ही 4 भाग व्हिडिओ पहा आणि याच्यानंतर आपण सोडू. जिथे छेद सारखा असतो तिथे काय करतो आपण, छेद जसेच्या तसं लिहून घेतो आणि त्याच्यानंतर वरच्या अंशाची बेरीज करतो. तर वरचा अंश काय आहे, 0 आहे पहिल्याचा आणि दुसरा आहे 1. याची बेरीज केली तर किती येते, 0 अधिक 1 1. म्हणून हा इथे 1 आलेला आहे. किती आलेला आहे, 1. आता त्याच्यानं म्हणून अशा प्रकारे हे सोडवायचं, छेद जसं तसं आहे. किंवा तुम्ही तिरपट गुणाकार तिरकस गुणाकार करण्याचा प्रयत्न केला तर तसेच सोडवता येते. परंतु किंवा मग 0 भाग 0 आणि खाली 3 आहे, म्हणजे ह्या 0 भागीला 3 तुम्ही जर केलं तर याचा भागाकार शून्याचा शून्यच येतो. म्हणून याचं 0 आलं तर शून्यमध्ये अधिक 1/3 मिळवलं तर ते शून्यच येतं. म्हणून हे तुम्ही अशा 2-3 पद्धतीने हे लक्षात घेऊ शकता. म्हणून याचं उत्तर वर 0 खाली 3 आहे, याचं उत्तर 1/3 येईल. आता याचं उत्तर कसं करायचं, हे याचं उत्तर जेव्हा 0/3चं 0 येते तसे याचे उत्तर 0 येते. आणि या 0 गुणीला 1/3 जर केलं तर कोणत्याही संख्येला शून्याचा गुणाकार केला तर त्याचं उत्तर 0 येते. म्हणून हे डायरेक्ट 0 आपल्याला लिहिता येते. म्हणजे 0 गुणीला 1/3 म्हणजे याचं उत्तर 0 येते, म्हणून ते हे झालं. किंवा तुम्ही असा गुणाकार जर केला, वरवरचा गुणाकार 0 गुणीला 1/3 3 गुणीला 3, तर याचं उत्तर येते 0 गुणीला 1 म्हणजे 0, 3 3 9, आणि याला सोपी रूप दिलं तर उत्तर 0. तुम्ही असंही करू शकता किंवा डायरेक्ट 0 गुणीला 3 केलं तर 0, 1/3 केलं तर 0 येते. हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर तिसरा, आता 0 0/3, 0 0 अंशात आहे, छेदात 3 आहे, इथे 0 अंशात छेदात 3 आहे. याचं उत्तर जेव्हा 0 आहे, याचे उत्तर जेव्हा 0 आहे, 0 0ची बेरीज केली तर उत्तर 0. बस एवढं सोपी लक्षात ठेवा. किंवा तुम्ही छेद छेद सारखा आहे म्हणून तुम्ही छेद सारखाही जर लिहिला, वरचे शून्य शून्याची बेरीज केली, 0 अधिक 0 म्हणजे शून्यच होते, 0 अपॉन 3 तर पुन्हा शून्य चाललं आलं. म्हणजे तुम्ही तसंही करू शकता, तुम्ही असंही लक्षात घेऊ शकता. हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. तसं गुणाकारामध्ये आता 0 अपॉन 3 याचं उत्तर 0 येते, गुणीला 0 भागिला 3 याचे गुण 0 येते. 0 शून्याचा गुणाकार केला तर 0, कोणत्याही संख्येचा शून्याचा गुणाकार असला तर तो 0 करता येईल. पण आता हे पाचवं लक्षात घ्या, हे सामान्य नाही का, 3 अपॉन 0 प्रत्येक याच्यात मग तुम्ही बघा वर 0 आहे, इथे वर 0 आहे, इथे वर 0 आहे, इथे वर 0 आहे, वर अंशामध्ये 0 आहे, छेदामध्ये 0 कुठेच नाही, म्हणून उत्तर आपण सोडवली. छेदामध्ये 0 नाही आहे, उत्तर काढता आली. परंतु इथं छेदामध्ये 0 आहे, इथे अंशामध्ये 0 आहे, पण हा छेदात 0 असल्या कारणामुळं याचं उत्तर निघत नाही. तो गुणाकारामध्ये आपल्याला सोडवता येत आहे, पण भागाकारामध्ये 0. आता 3 भागीला 0 याला तुम्ही असा भागाकार केला आणि याला 3 इथं ठेवलं आणि 0 असं जर दिलं, याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की शून्याचा भाग जात नाही. बघा दोन्ही संख्येचा फरक बघा, हे बघा 0 अपॉन 3 याला लिहिता येते, याला कसं लिहिता येते 0 भागीला 3 असं लिहिता येते, हे सोडवता येईल. परंतु ती संख्या दिली आहे 3 अपॉन 0, याला कसं लिहायचं, असं आपण 0 इथं लिही, इथे 3 येते, असा भागाकारामध्ये करता येत नाही. म्हणून शून्य संख्येने शून्याचा भागाकार होत नाही, म्हणून ते काय अपरिभाषित आहे. त्याला काय म्हणतात, अपरिभाषित, म्हणजे अस्पष्टता आहे, म्हणजे स्पष्ट त्याच्यात जाणवत नाही आणि अनडिफाईन्ड आहे, म्हणजे आपण त्याला ते सोडू म्हणजे त्याचं उत्तर काढू शकत नाही. म्हणून हे फार महत्त्वाचं लक्षात घ्यायचं. जर शून्यानी भाग देता येत नाही, शून्याला भाग देता येते पण शून्यानी भाग देता येत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.